सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील देवळाली कॅम्प परिसरात अपघाताची घटना घडलेली आहे. नियमित पॅराशूट सरावादरम्यान जवानाचे पॅराशूट शिंगवे बहुला गावातील एका घरावर कोसळल्यामुळे खळबळ उडाली आहे. देवळाली आर्टिलरी सेंटरमधील जवान आज सकाळी नियमित सराव करत असताना नियंत्रण सुटलेलं पॅराशूट थेट गावातील एका घरावर कोसळलं. या घटनेमध्ये जवान जखमी झाला असून त्याच्यावर तात्काळ लष्करी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ज्या घरावर पॅराशूट कोसळलं त्या घराचं नुकसान झालं असून ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. तर अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अपघात घडल्यानंतर काही मिनिटातच लष्करी अधिकारी आणि जवान घटनास्थळी दाखल झाले. परिस्थितीवर नियंत्रण मिळवत नागरिकांना धीर देण्यात आलाय. देवळाली आर्टिलरी सेंटरच्या नियमित सरावादरम्यान घडलेल्या या घटनेमुळे सुरक्षेचे प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आले आहेत. सरावाची सुरक्षितता, गावांच्या जवळ घेतला जाणारा सराव आणि स्थानिकांची सुरक्षा याबाबत आता प्रशासन कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.